नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे अपघात संदर्भातील. सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात दुचाकीची समोरासमोर भीषण धडक. धडकेत तीन जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात मंगळवारी दुपारी एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दोन दुचाकींच्या समोरासमोरील जोरदार धडकेत एक जण गंभीर जखमी झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की दोघी दुचाकींचा अक्षरशः चक्काचूर झालाय. घटना घडली आहे सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात. मंगळवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास MH 15 HE 1299 आणि MH 15 HD 7103 या दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या धडकेत भास्कर मोरे, वयवर्ष 22, राहणार पंगारबारी, मोहन लक्ष्मण पवार, राहणार वेलदरी आणि रोहिदास सुभाष गवळी, राहणार दरेगाव या तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दिनेश मोडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य करत 108 नंबरच्या रुग्णवाहिनीला कॉल करून जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. या अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र घाटातील वळणदार रस्त्यावर अतिवेग हेच या अपघातामागचं संभाव्य कारण असल्याचं प्राथमिक अंदाजातून समोर आलं आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून या घटनेचा तपास सुरगाणा पोलीस करीत आहेत. दुचाकीवर प्रवास करताना अतिवेग व काळजीचा अभाव याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात या अपघातावरून लक्षात येत आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.